27 तारखेला एक मान्य DCP साहेबांच्या आदेशाने एक ऑपरेशन ऑल आउट होतं. त्या दरम्यान आमच्या इथे नेमणूक असलेले API Bhopale, police हवालदार थोटे यादव आणि नाईक पोलीस शिपाई राजा टाकळीकर हे पारडी हायवे या भागात मध्यरात्री गस्त करत असताना त्यांना एक ट्रक संशयितरित्या मिळाला आणि तो ट्रक त्यांनी थांबवला असता त्यांना त्यामध्ये 30 गोवंश मिळून आले. त्यामुळे त्यांनी ती रीतसर कारवाई करून मुद्देमाल पारडी पोलीस स्टेशनला हँडओव्हर केला. यामध्ये एकूण 3 आरोपी होते. जो आम्हाला ताब्यात मिळाला तो ड्रायव्हर जो होता त्याचं नाव आहे इर्शाद उर्फ रजा अब्दुल सय्यद. हा पंकज लॉनसमोर राहतो शहीदनगर कामठीला. आणि फरार आरोपीमध्ये आहे बंटी कुरेशी, जो भाजीमंडी जुनी कामठीला राहतो. क्लीनर शहनवाज उर्फ पाया हा सुद्धा सैलाबनगर नवीन कामठीला राहतो आणि एक आरोपी या बंटीचा मित्र आहे. या एकूण कारवाईमध्ये ट्रक जो आहे तो 20 लाख रुपये किमतीचा आणि 2,40,000 रुपये किमतीचा हा गोवंशचा मुद्देमाल असा एकूण 22,40,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे आणि आरोपी आणि मुद्देमाल पुढील कारवाईसाठी पारडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.